नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 6 जानेवारी, पाहूया टॉप 10 घडामोडी. छत्तीसगडमधील विजापूरमध्ये नक्षलवाद्यांनी मोठा हल्ला केला. सुरक्षा दलाच्या वाहनाला आयईडीने लक्ष्य करण्यात आले. कुटुरू रोड येथील नक्षलवाद्यांनी आयईडी पेरला होता. सुरक्षा दलाची वाहने जाताना हा स्फोट झाला. या स्फोटात 9 जवान शहीद झाले असून 6हून अधिक जवान हे गंभीर जखमी झालेत. या घटनेने आता एकच खळबळ उडाली आहे. मुंबईच्या हॉटेल ताजजवळ एकाच नंबरच्या दोन एकसारख्या गाड्या सापडल्याने आता एकच खळबळ उडाली आहे. ताजमहाल हॉटेलच्या बाहेर एकसारख्या नंबर प्लेट असलेली दोन वाहने आढळून आल्याने अनेक तर्कवितर्क लावण्यात आले. तर ही वाहने संशयास्पद असून या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मुंबई पोलिसांनी तात्काळ ताज हॉटेल गाठले. यानंतर या वाहनांची तपासणी केल्यानंतर या गाडीचे मालक शागीर अलीच्या तक्रारीवरून कुलाबा पोलीस स्थानकामध्ये आता गुन्हा दाखल झाला आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT नेमली गेली. या SITतले अधिकारी बीड जिल्ह्यातील आहेत. तसेच आरोपीशीही त्यांची ओळख आहे. मी घनिष्ठ मैत्री आहे असं म्हणणार नाही, मात्र आरोपीला ते ओळखतात. त्यामुळे आम्ही ही मागणी करत आहोत की या अधिकाऱ्यांना बदलण्यात यावं, असं वक्तव्य काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. या प्रकरणाचे धागेदोरे हे स्पष्टपणे वाल्मिक कराडपर्यंत जातात. त्यामुळे वाल्मिक कराडवर 302चा गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी त्यावेळी त्यांनी केली आहे. चीनमध्ये HMPV व्हायरसने धुमाकूळ घातला. या व्हायरसने आता भारतातही हातपाय पसरायला सुरुवात केली. देशात HMPV व्हायरसचे 3 रुग्ण आढळले आहेत. 2 रुग्ण हे कर्नाटकात सापडले, तर आता एक रुग्ण हा गुजरातमध्ये देखील आढळलाय. गुजरातच्या अहमदाबादमध्ये एकाला लागण झाली असून कर्नाटकात एका 8 महिन्याच्या मुलाला आणि 3 महिन्याच्या मुलीला या व्हायरसची लागण झाली. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यात संताप व्यक्त होताना दिसतोय. यावरून राजकारण देखील तापलंय. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि बीड प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचे निकटवर्ती असलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी आता सातत्याने केली जाते. या संदर्भात बीडमधील लोकप्रतिनिधी व माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आज राज्यपालांची भेट घेतली. त्यावेळी चौकशी होईपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी धरली आहे. मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी राजीनामा घ्यावा हे माझ्या मनातही नाहीये. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे की पूर्ण चौकशी झाली की आका काका या सगळ्यांवर कारवाई करू. त्याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा का मागितला जातोय असा सवाल छगन भुजबळांनी उपस्थित केलाय. तर संजय गायकवाड जरा जास्तच बोलून जातात, त्यांना योग्य ती समज द्यायला हवी असंही छगन भुजबळ म्हणाले.
बीडमधील सरपंच हत्या प्रकरणासंदर्भात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलंय. लोकप्रतिनिधींच्या सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी त्यावेळी त्यांनी केली आहे. यावर नीलम गोऱ्हे यांनी प्रतिक्रिया देत बीड प्रकरणांमध्ये अनेक तक्रारी पुढे येत आहेत, अनेकांच्या भावना देखील तीव्र झालेल्या पाहायला मिळतात. जर आवश्यकता असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृह विभाग यावर योग्य ती कारवाई करेल असं नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. तर शरद पवारांनी केलेल्या मागणी संदर्भात बोलताना ते म्हणाले आहेत, या आधीच त्यांनी हे केलं असतं तर कदाचित असे प्रकार घडले नसते, असा टोला त्यांनी त्यावेळी लगावलाय. दरवर्षी डिसेंबर आणि जानेवारी महिना आला म्हणजे खवय्यांना आंब्याचं वेध लागतं. मुंबई पुण्याच्या बाजारात या महिन्यात पहिली पेटी दाखल झाली आहे. त्यानंतर फेब्रुवारी मार्च महिन्यापासून आंबे मिळण्यास सुरुवात होतात. आता नवी मुंबईतील APMC बाजारात कोकणातील आंबा हा सोमवारी दाखल झालाय. यंदा पावसामुळे आंबा उशिराने आलाय, त्याचा परिणाम आंब्याचा हंगाम हा फेब्रुवारीऐवजी मार्चमध्ये सुरू होणार आहे. टीम इंडियाला बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी मालिका 10 वर्षानंतर गमवावी लागली आहे. ऑस्ट्रेलियाने सिडनीत 5व्या आणि अंतिम कसोटी सामन्यातील तिसऱ्याच दिवशी टीम इंडियावर 6 विकेट्सने विजय मिळवलाय. ऑस्ट्रेलियाने यासह 5 सामन्यांच्या मालिकेत 3-1ने विजय मिळवलाय. या मालिकेदरम्यान विराट कोहली आणि कर्णधार रोहित शर्मा हे दोघेही T20 नंतर आता कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती होणार असल्याच्या चर्चा रंगला होत्या. मात्र या दरम्यान टीम इंडियाचा माजी ऑलराऊंडर आणि हिमाचल प्रदेशचा कर्णधार ऋषी धवन याने निवृत्तीची घोषणा केली आहे. भारतीय महिला संघाची आयर्लंड विरुद्धच्या 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेसाठी आता घोषणा करण्यात आली आहे. स्मृती मंधाना टीम इंडियाचं नेतृत्व करणार आहे, तर दीप्ती शर्मा हिच्याकडे उपकर्णधार पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. या मालिकेसाठी नियमित कर्णधार हरमनप्रीत कौर आणि रेणुका सिंग ठाकूर या दोघांना विश्रांती देण्यात आल्याची माहिती आता BCCIने दिली आहे.